दुसऱ्या टप्प्यातला रणसंग्राम खरं तर सुरू आहे आणि आज सकाळपासून मतदानाला चांगली सुरुवात झाली आहे. तीस ते पस्तीस टक्के सरासरी या ठिकाणी मतदान झालंय. Amravati जिल्ह्यातील मोझरी येथील नवरदेव जे आहेत दिनेश शेळके या नवरदेवानं लग्नाच्या आधी मतदान केलंय. तर दुसरीकडे Akola लोकसभा मतदारसंघातील शिरपूर येथील रश्मी देशमुख यांनी देखील स्थानिक कोंडबा तात्या ढवळे विद्यालयामध्ये आपला मतदानाचा हक्क जो आहे तो बजावलेला आहे.
सुरत
जसं आपण म्हणतो की आधी लगीन कोंढाण्याचं, मग तसाच प्रकार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय आणि या वधूवरांनी देखील आधी लग्नाच्या आधी जाऊन मतदान करण्याला प्राधान्य दिलेलं आहे.
सुरत
नक्कीच खूप एक छान हे दृश्य खरं तर पाहायला मिळाले आहेत. कांताताई तुमच्याकडे येते. आपण इथे पाहिलं की वधू आणि वर हे कशा प्रकारे आधी जाऊन मतदान करतात. खरं तर ही जागृती आहे लोकांमधली. तुम्हाला असं वाटतं की खरंच उमेदवार जे आहेत किंवा पक्ष जे आहेत ते अगदी तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचले, लोकांमध्ये त्यामुळे उत्साह निर्माण झाला मतदानासाठी? जी कांताताई.
नाही, एकूण आता हे म्हणजे लग्ना लग्नाची घडी जवळ आली आणि अशा वेळेला सुद्धा म्हणजे ते मतदानाला आलेले आहेत, म्हणजे ते स्वतःच मतदार म्हणजे जागृत दिसत आहेत. प्रत्येक पक्षाचा कार्यकर्ता मतदारांना जागृत करण्याचं काम करतच असतो, परंतु आपण इथे पाहिलं की शंभरी ओलांडलेले सुद्धा वृद्ध आज मतदानाला म्हणजे येत असताना आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे याचाच अर्थ मतदारांमध्ये उत्साह म्हणजे नक्कीच दिसून येतोय. खरं एवढं कडाक्याचं ऊन आहे, परंतु या कडाक्याच्या उन्हामध्ये सुद्धा म्हणजे हे वृद्ध लोक मतदानाला बाहेर पडतात, हे खरं कौतुकास्पद आहे. आणि ही जागृती फार चांगल्या म्हणजे चांगली आहे. आणि मला असं वाटतं सुशिक्षित आणि तरुणांनी त्यांच्याकडून काहीतरी आदर्श घ्यावा की बघा या वयामध्ये ते जातात तर आपण मतदानाला बाहेर पडलं पाहिजे म्हणजे मोठ्या प्रमाणात.
नक्कीच नक्कीच इतर गेस्टकडनं देखील मी प्रतिक्रिया घेणार आहेत. एक छोटासा ब्रेकची वेळ झाली आहे, आपण ब्रेक घेऊयात आणि लगेच परत येऊया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.